नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. बोरगाव येथील शर्यतीत बंडू खिलारे यांची बैलजोडी प्रथम. नागरिक संघटनेचे नियोजन, आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या हस्ते उद्घाटन. बोरगाव येथे चिक्कोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष व माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हवले यांच्या पुढाकाराने व नागरिक संघटना यांच्या वतीने सालाबादप्रमाणे खास मकर संक्रांतीनिमित्त आयोजित केलेल्या भव्य विराट शर्यतीत दानोळीच्या बंडू खिलारे यांच्या बैलजोडीने प्रथम क्रमांक पटकावून एकावन्न हजाराचे बक्षीस मिळवले आहे. तर शिवा पाटील कुर्डू यांनी द्वितीय क्रमांक पटकावून एकतीस हजाराचे बक्षीस मिळवले आहे. तर हरिपूरच्या महेश गोंद्रे यांच्या बैलजोडीने तृतीय क्रमांक मिळवून एकवीस हजाराचे बक्षीस पटकावले आहे. शर्यती मैदानातील ब गट जनरल दुबेल बैलगाडी शर्यतीत बंडू खिलारे दानोळी यांनी प्रथम क्रमांकाने येऊन पंचवीस हजार एक रुपयाचे बक्षीस मिळवले. बेडगच्या महेश पाटील यांनी द्वितीय क्रमांक मिळवत पंधरा हजार एक रुपयाचे बक्षीस मिळवले आहे. तर प्रकाश पाटील दानवाड यांच्या बैलजोडीने दहा हजार एक रुपयाचे बक्षीस मिळवत तृतीय क्रमांकाचे विजेते ठरले आहेत. शिवाय एक घोडा एक बैलगाडी शर्यतीत अभिषेक कोले कुंभोज, बंडू खिलारे दानोळी, संतोष हवले बोरगाव यांनी अनुक्रमे क्रमांक पटकावून प्रथम क्रमांक पंधरा हजार रुपये एक, द्वितीय क्रमांक दहा हजार एक तर तृतीय क्रमांक सात हजार एक रुपयाचे बक्षिसे पटकावले आहेत. तर जनरल घोडागाडी शर्यतीमध्ये सौरभ बसन्नावर बोरगाव प्रथम, फिरोज चाऊस शिरदवाड द्वितीय तर अमोल निकम बोरगाव यांनी तृतीय क्रमांक पटकावून अनुक्रमे अकरा हजार एक रुपये, सात हजार एक रुपये व पाच हजार एक रुपये असे अनुक्रमे बक्षिसे मिळवले आहे. तर बिनदाती घोडागाडी शर्यतीत अमर पाटील मये प्रथम, इरफान शेख बोरगाव द्वितीय तर विद्याधर आमन्नावर यांच्या गाडीने तृतीय क्रमांक मिळवत अनुक्रमे पाच हजार एक, तीन हजार एक व दोन हजार एक रुपयाचे बक्षिसाचे मानकरी बनले आहेत. स्पर्धेमध्ये विजयी झालेल्या सर्व विजेत्यांना शर्यत कमिटीमार्फत शील्ड व निशाणही देण्यात आले. डाळिंब बाग परिसर शर्यती मैदानामध्ये पार पडलेल्या या शर्यतीमध्ये पंचक्रोशीतील हजारो शर्यती शौकीनांनी सहभाग दाखवल्याने बोरगावचे हे मैदान संपूर्ण शर्यती शौकीनाने गजबजलेले दिसत होते. प्रारंभी शर्यत नियोजन कमिटीचे प्रमुख माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हवले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिक्षक मतदारसंघाचे आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या शुभ हस्ते शर्यती मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली चाललेल्या या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. दरम्यान व्यासपीठावर माजी आमदार सुभाष जोशी, काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, उद्योगपती शिवाजी माळी, राजू पवार यांच्यासह पंचक्रोशीतील नामांकित मान्यवर उपस्थित होते.
जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ಹತ್ತೊಂಬತ್ ನೂರ ಎಪ್ಪತ್ತೆಂಟರಿಂದ ಆದರಣೀಯ ಕೈಲಾಸವಾಸಿ ಬಾಬುರಾವ್ ಮಗ್ದೂಮ್ ಮತ್ತು ಕೈಲಾಸವಾಸಿ ಜಂಬುರಾವ್ ಚಿಪ್ರೆ ಇವರೊಂದು ನಾಗರಿಕ ಸಂಘಟನೆ ಅನ್ನೋದೊಂದು ಸ್ಥಾಪನೆಯನ್ನು ಮಾಡಿದರು. ಅಲ್ಲಿಂದ ಹತ್ತೊಂಬತ್ ನೂರ ಎಪ್ಪತ್ತೊಂಬತ್ತರಿಂದ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಸತತವಾಗಿ ನಾವು ಷರತ್ತುಗಳನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದೆವು. ನಡುವೆ ಈ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ಆದೇಶ ಇರೋದ್ರಿಂದ ಒಂದು ಏಳು ಎಂಟು ವರ್ಷದಿಂದ ಈ ಷರತ್ತಿ ಬಂದ್ ಮಾಡೋ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂತು. ಅದಲ್ಲದ ಈ ಜೊತೆಗೆ ನಾಗರಿಕ ಸಂಘಟನೆ ವತಿಯಿಂದ ಮಕರ ಸಂಕ್ರಮಣ ವರ್ಷದ ಪೈಲ ಹಬ್ಬ ಇರೋದ್ರಿಂದ ನಾವು ಅನೇಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನ ಮಾಡ್ಕೋತ ಬಂದಿದ್ದೆವು. ಎರಡ್ ಸಾವಿರ ಎರಡರಲ್ಲಿ ಕೂಡ ಈ ಒಂದು ಷರತ್ತಿದ ಜೊತೆಗೆ ಒಂದು ಇಲ್ಲಿ ನ ಭೂತೋ ನ ಭವಿಷ್ಯತೆ ಅನ್ನುವ ಒಂದು ಆರೋಗ್ಯ ಶಿಬಿರವನ್ನು ಕೂಡ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೆವು. ಅವಾಗಿನ ಇಲ್ಲಿ ಶಾಸಕರಾದಂತ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಸುಮಾರು ಐದು ಸಾವಿರ ಪೇಷಂಟ್ಗಳಾಗಿ ಈ ಜಿಲ್ಲೆಯಿಂದ ಬೆಂಗಳೂರು ಮತ್ತು ಮುಂಬೈದಿಂದ ಡಾಕ್ಟರ್ನ ತರಿಸಿ ನೂರ ಐವತ್ತು ಮಂದಿ ಡಾಕ್ಟರ್ನ ತರಿಸಿ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಅದ್ಭುತವಾದಂತ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಕೂಡ ನಾವು ಇದ್ರ ಜೊತೆ ನಾವು ಮಾಡ್ಕೋತ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಅಂದ್ರೆ ಸಾಮಾಜಿಕ ಬಂದಿಲ್ಗೆ ಅನ್ನೋದು ಕೂಡ ಈ ಸಂಘಟನೆ ಇವತ್ತು ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ಬಂದಿದೆ. ಜೊತೆಗೆ ನಾವು ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಹೆಣ್ಮಕ್ಳ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೂಡ ಮೂರು ದಿವಸದವರೆಗೆ ನಾವು ನಡೆಸ್ತಾ ಬರ್ತೀವಿ. ಮಕರ ಸಂಕ್ರಮಣ ಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಅರಿಶಿನ ಕುಂಕುಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅದು ಕೂಡ ನಾವು ಹಮ್ಮಿಕೊಂಡು ಇದೊಂದು ರೈತರಿಗೋಸ್ಕರ ನಡೆಯುವಂತ ಒಂದು ಸ್ಪರ್ಧೆ, ರೈತರ ಜೊತೆಗೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಕೂಡ ಇದೊಂದು ಮನೋರಂಜನೆ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗ್ಲಿ ಅನ್ನುವಂತ ಒಂದು ಉದ್ದೇಶ ಇಟ್ಕೊಂಡು ನಾವು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡ್ಕೋತ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ತಾವು ಎಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ರಿ. ನಿಮಗೂ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ನಾನು ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರಿ.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.